रोजच्या जगण्यातील आहार हा विषय आपण बघताना किंवा ही संकल्पना आम्ही तुमच्यासमोर मांडताना आज एक नवीन विषय घेऊन आलो आहोत आणि लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारं असं हे फळ आहे. या फळाचं नाव आहे अंजीर. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. अंजीर याला आयुर्वेदशास्त्रामध्ये फल्गू राज उदुंबर असं म्हणतात. फल्गू किंवा राज उदुंबर असं याला का म्हटलं जातं? राज उदुंबर म्हणजे काय, तर उंबर जे असतं त्या उंबरापेक्षा थोडंसं मोठं फळ असतं, उंबराचं थोडंसं बारीक असतं, त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं असतं, म्हणून त्याला राज उदुंबर म्हणतात. उदुंबर जे आहे किंवा उंबर जे आहे, जे आपण सहजासहजी असं एकदम खाऊ शकत नाहीत, कारण ते थोडंसं कषाय रसात्मक असतं, तुरट असतं. परंतु हे मधुर आणि कषाय असतं, म्हणजे गोड आहे आणि सोबत तुरट पण आहे, खायला अत्यंत छान लागतं. विथ कवरिंग म्हणजे बाहेरच्या त्याच्या कव्हरसोबत आपण अख्खं हे फ्रूट खाऊ शकतं. लहान मूल जेव्हा खायला लागतं, त्याला कळायला लागतं, अलगदरित्या ते जेव्हा घास 8व्या 9व्या महिन्यानंतर तोंडात टाकायला लागतं तेव्हा हे फळ खूप उत्तमरित्या कार्य करतं. कारण मुलांची तेव्हा जे पोट साफ होण्याची क्रिया, इंटेस्टाईन्स पण डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली असते आणि <clears throat> गट डेव्हलपमेंट किंवा गटची मोटिलिटी या अंजिरामुळे खूप छान होते आणि बाळ खूप छानरित्या त्याला ते पचतं आणि तर्पण आणि बृहण ही दोन्ही कार्य या अंजीरकडून होतात. म्हणजे हे गुरु आहे, शीत आहे, त्यानंतर हे गोड आहे आणि कषाय आहे. या चारही प्रॉपर्टीजमुळे ते काय होतं तर शरीरामध्ये त्याचं तर्पण होतं, म्हणजे लगेच थकवा दूर होतो. आणि लहान मुलांना इन्स्टंट ताकद हवी असते, कारण ते अत्यंत तापड असतात, सतत त्यांचे हातपाय हलत असतात, मग त्यांना इन्स्टंट एनर्जी हवी असते, म्हणून मग त्यांच्यासाठी अंजीर हे खूप छान कार्य करतात. तसंच वृद्ध काळामध्ये सुद्धा जेव्हा म्हातारे लोक असतात त्यांना दात नसतात, दात जेव्हा फक्त हिरड्या राहतात तेव्हा त्या हिरड्याच्या साह्याने सुद्धा ते अलगद ते चावू शकतात. आणि विशेष म्हणजे या वयामध्ये सुद्धा इंटेस्टाईनची ॲक्शन कमी झालेली असते, म्हणून मग तेव्हासुद्धा पोट नीट साफ होण्यासाठी आणि शरीराला इमिजिएट तर्पण होण्यासाठी किंवा ताकद मिळण्यासाठी आपल्याला अंजीर खूप उपयुक्त आहे. हे अंजीर जे आहे हे अंजीर प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा तेवढंच उपयुक्त आहे, कारण प्रेग्नन्सीमध्ये जेव्हा आपण बघतो की बऱ्याच जणींना कॉन्स्टिपेशन होतं, म्हणजे पोट साफ होत नाही. ज्यांना आयर्नच्या टॅबलेट्समुळे सुद्धा बऱ्याच मुली असतात ज्यांना आयर्नच्या टॅबलेटमुळे पोट साफ होत नाही, किंवा ज्यांना सतत उलटी मळमळीचा त्रास होतो त्या मुलींनासुद्धा आहार नीट न पचल्यामुळे पुढे चालून पोट साफ न होण्याचा कॉन्स्टिपेशनचा त्रास होतो. तर अशा केसेसमध्ये आवर्जून रोज एक अंजीर, ओलं असू दे किंवा सुकं असू दे, तुम्ही ओले अंजीर दिवसाचे 2-3 आरामात खाऊ शकतात. सुकं अंजीर तुम्ही ॲटलिस्ट एक तरी भिजू घालून पाण्यामध्ये ते खाणं जास्त चांगलं आहे, कारण ते जर तुम्ही कोरडं खाल्लं तर ज्या पद्धतीनं हे ओलं असताना पोट साफ करतं, म्हणजे तुम्ही जर अतिप्रमाणात खाल्लं किंवा अति कोरडं जर खाल्लं, ते म्हणजे सुकलेलं अंजीर जर खाल्लं तुम्ही तर ते कॉन्स्टिपेशन क्रिएट करतं, म्हणजे विष्टंभी ॲक्शन होतं. एकीकडे मलाचे अनुलोमन करणं हे त्याची ॲक्शन आहे आणि सेम वे दुसरीकडे त्याची मलाला रोखून धरणं. म्हणजे बघा, आयुर्वेद शास्त्रामध्ये या ज्या ॲक्शन सांगितलेल्या आहेत फळाच्या, हे योग्य पद्धतीने खाणं किती गरजेचं आहे. जर तुम्ही ते अयोग्य पद्धतीने खाल्लं तर same equal and opposite action त्या फळाची होऊ शकते आणि आपण काय म्हणतो, अरे मी तर हे खाल्लं होतं, मला तर व्हायला नाही पाहिजे. त्याची प्रॉपर्टी, त्याची ॲक्शन जरी ती असली तरी तुमच्या शरीरामध्ये त्याची अवस्था किंवा तुम्ही कोणत्या अवस्थेत ते फळ खाल्लेलं हे तेवढंच महत्त्वाचं आहे. ह्याच्या जेव्हा आधुनिक शास्त्राचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा हे खूप सारे ॲक्शन्स करतं, म्हणजे अँटीफंगल, अँटीबॅक्टेरियल, व्हायरल, कारण हे कुठेतरी एक तुमचे हेल्मिथ म्हणजे जंतसुद्धा नाशक म्हणून हे कार्य करतं. याच्या पानं जर उकळून जर तुम्ही घेतले, त्या पाण्यांच्या उकळलेला जो पाणी आहे ते सुद्धा तुमच्या छान जंतनाशक म्हणून काम करतं. हे फळसुद्धा खूप छान लहान मुलांमध्ये संडास अगदी अलगद होत असल्यामुळे जे काही जंतू असतात लहान मुलांचे, हे खा ते खा किंवा हात स्वच्छ न धुणे किंवा ते जेव्हा दात यायला लागतात काहीही तोंडात घालतात तेव्हा मग हे त्या संडास वाटे किंवा मला वाटे घाण निघून जाते आणि त्यांचं इंटेस्टाईनचं कार्य सुधारतं. ठीक आहे. आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये याचं वर्णन श्रमहर गणामध्ये केलेलं आहे. श्रमहर म्हणजे काय, तर तुम्हाला इन्स्टंट एनर्जी मिळते. म्हणजे तुम्ही कितीही थकून आला असाल तरीसुद्धा आयुर्वेदामध्ये महाकषाय नावाचे वर्गवर्णन केलेलं आहे चरक संहितेमध्ये. म्हणजे महाकषायमध्ये काय, तर श्रमहर म्हणजे तुमचा थकवा दूर करणारे 10 द्रव्य, तुमचे ज्वरनाशक 10 द्रव्य, तुमचे श्वासनाशक 10 द्रव्य, कासनाशक, असे पर्टिक्युलर आजारानुसार त्याचे ॲक्शन्स वर्णन केलेले आहे. त्या ॲक्शनमध्ये 10-10 द्रव्य घेतलेले आहेत. मग श्रमहर गणामध्ये असेच 10 द्रव्य घेतले, त्याच्यामध्ये चारोळी येते, याच्यामध्ये तुमचे द्राक्ष येतात, याच्यामध्ये तुमचे खजूर येतात, याच्यामध्ये तुमचं इक्षू येतं, याच्यामध्ये यव येतं, षष्टिक येतं म्हणजे तांदूळ येतात. तर हे सगळे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला इन्स्टंट एनर्जी देतात. मग सेम तसंच अंजीर पण तुम्ही कितीही थकून आलेलं असाल किंवा तुम्ही जर बाहेर प्रवास तुम्हाला करायचा असेल तर डब्यात आवर्जून अंजीर ठेवा. ओले अंजीर मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा येतील तेव्हा तेव्हा चान्स सोडू नका. ओले अंजीर तर कंटिन्युअस तुम्ही खाणं अतिशय चांगलं आहे. हे फार अतिप्रमाणात नका खाऊ. इन्स्टंट एनर्जीसाठी तुमचं हे वजनसुद्धा वाढवणार नाही. म्हणजे हेल्दी लोकांना, जे ज्यांना फॅट जास्त आहे त्यांच्यासाठी सुद्धा चांगलं आहे आणि जे बारीक आहे त्यांच्यासाठी तर हे अमृत आहे, कारण बारीक लोकांना एनर्जी जास्त लागत असते. मग हे तुमचं वजन वाढवणार आहे, तुम्हाला फ्रेश ठेवणार आहे, तुम्हाला इन्स्टंट एनर्जी देणार आहे. त्याच पद्धतीनं हे जे फळ आहे हे तुमचं शरीराचं पोषण नीट करत असल्यामुळे तुमचं पुरुष बीजसुद्धा चांगलं होतं. याची जर तुम्ही या फळाची जर रचना पाहिली, वडाच्या फळाची आणि ह्या अंजीरच्या फळाची जर तुम्ही रचना पाहिली तर या फळामध्ये फुलं असतात. या फळामध्ये जे स्त्रीकेशर आणि पुकेशर असतात आणि त्याचा विशिष्ट आकार हा मेलच्या याच्याप्रमाणे असतो, स्पर्मप्रमाणे. जे पुरुष बीज असतं त्याच्या याच्याप्रमाणे याचा आकार असतो पुरुष बीजाप्रमाणे. आणि तो आकार म्हणजे पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायानुसार जर तुम्ही ते फळ अतिप्रमाणात खाल्लं किंवा योग्य तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार जर ते खाल्लं, औषधी म्हणून जर खाल्लं तर तुमचं जे काही स्पर्म काउंट आहे तो वाढवण्यास मदत होते आणि एक तुमची जी काही इन्फर्टिलिटीची जी तक्रार आहे तीसुद्धा कुठेतरी ती आटोक्यात येऊ शकते तुमच्या आहारामधून. म्हणजे जर नॉमिनल तुमचे जर रिपोर्ट्स असतील तर आहारामध्ये जर तुम्ही अंजीर वाढवलं किंवा वडाचे जे फळं असतात त्याचे तर एक औषधी म्हणून आवर्जून आयुर्वेदिक डॉक्टर तुम्हाला ते, कारण सहजासहजी ते भेटत नाहीत, हे वडाचे फळ आणून ते सुकवून त्याची जर तुम्ही पावडर बनवली तर ती दुधात जर तुम्ही घेतली तर स्त्री आणि पुरुष या दोघांसाठी सुद्धा इन्फर्टिलिटीमध्ये त्याचं उत्तम असं कार्य दिसून येतं. मग हे झालं अंजीर. अंजीर जे काही आपण खायला सांगतो त्याच्यामध्ये आधुनिक शास्त्रामध्ये कार्बोहायड्रेट, फॅट, प्रोटीन, 80K calories एवढं त्याचं आपण वर्गीकरण करू शकतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये फॉस्फरस आहे, कॅल्शियम पण आहे. त्याबरोबरच ह्याच्या ज्या ॲक्शन्स आहेत ह्या आयुर्वेदशास्त्रामध्ये आणि आधुनिकमध्ये काय फरक असतो, तर आयुर्वेदशास्त्रामध्ये या ॲक्शन्स त्याच्या गुणांवरून सांगतो आपण. म्हणजे ते शरीरात गेल्यानंतर काय आहे, ते स्निग्ध आहे, पिच्छिल आहे, शीत आहे, गुरु आहे, ते त्या पद्धतीनं तुमचं शरीर भरून काढेल, तुम्हाला ताकद देईल, अलगदरित्या डिटॉक्सिफिकेशन होईल, म्हणजे तुमच्या शरीरातून घाण निघून जाईल, तुम्हाला लघवी स्वच्छ व्हायला लागेल, तुमची पोट चांगलं साफ झालेलं असल्यामुळे तुम्हाला स्किन छान होईल. तुमचं जर वारंवार तुमचं तोंडातलं येत असेल, तोंड येणं ज्यांची बरेच तक्रार असते, याच्यामध्ये व्हिटॅमिन बी असल्यामुळे ती तोंड येण्याची तक्रार पण दूर होईल. मेन म्हणजे व्हिटॅमिन बी असल्यामुळे आणि पोट नीट साफ झाल्यामुळे तुमचं तोंडातलं येणं कमी होईल. तुम्हाला पिंपल्स असतील तर हे नियमितपणे जर तुम्ही अंजीर आहारामध्ये सेवन केले तर तुमच्या स्किनला पण एक विशिष्ट ग्लो येईल आणि हे डिटॉक्सिफिकेशनमुळे ह्या सगळ्या गोष्टी तुमचे जे सप्तधातू आहेत यांचं पोषण होईल. मॉडर्न सायन्समध्ये याचं वर्णन कसं केलं असतं, जे आपण ॲक्शन्स सांगतो की म्हणजे हे म्हणजे अँटी इन्फ्लामेटरी आहे, हे अँटीबायोटिक आहे, यानी ताप पण कमी होतो, यानी हे थंड आहे असं आपण आयुर्वेदात म्हणतो आणि त्यांनी हे ज्वरनाशक आहे किंवा ताप कमी होऊ शकतो यानी. पण मग सेम वे मॉडर्न सायन्स काय बघतं, तर हे अख्खं फळ नाही घेत, तर या फळाचं जेव्हा ते पुढे केमिकल कॉन्स्टिट्यूशन शोधून काढतात, मग त्याच्यामध्ये पर्टिक्युलर कुठला एक घटक आहे का की जो अँटीबायोटिक ॲक्शन करेल किंवा अँटीव्हायरल ॲक्शन करेल. ह्या अशा पद्धतीनं आयुर्वेदशास्त्र आधुनिक शास्त्रामध्ये आयुर्वेदशास्त्राचा अभ्यास केला जातो. जरी ग्रंथामध्ये हे असं असं वर्णन असेल तरी आपल्याला जर या शास्त्रासमोर किंवा या आधुनिकतेसमोर जर आपल्याला आपली द्रव्य प्रूव्ह करायची असेल तर आपल्याला या नवीन नवीन शोधांचा किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करावाच लागतो. कारण त्याच्यामध्ये जे ॲक्टिव्ह केमिकल कॉन्स्टिट्युएंट आहे ते जर विशिष्ट ती ॲक्शन घडवून आणत असेल तर आपण हे प्रूव्ह करू शकतो की जे आपल्या 5000 वर्षापूर्वी जे काही सांगितलेलं आहे ते खरं उतरतं, ते सत्यास उतरतं. पर्टिक्युलर त्याच्यामधला विशिष्ट ते केमिकल कॉन्स्टिट्युएंट बाजूला काढतात आणि त्याचे मेडिसिन्स बनवतात. हे झालं मॉडर्न सायन्स. आयुर्वेदशास्त्रामध्ये तुमच्या प्रकृतीनुसार, ऋतूनुसार आणि वेगवेगळ्या कंडिशन्सनुसार आपण ते फळ वापरायला सांगतो. म्हणजे जसं की जर तुम्हाला प्रेग्नन्सीमध्ये जर कॉन्स्टिपेशन असेल, सिव्हिअर कॉन्स्टिपेशन असेल तर आवर्जून आपण सांगतो की तुम्ही रोज एक अंजीर आणि मुठभर मनुका तुम्ही आवर्जून खा, कारण त्या तुम्हाला इमिजिएट तुम्हाला तर्पण पण देतील, इमिजिएट तुमचं श्रम जे केलेलं आहे त्याच्यापासून तुम्हाला मुक्ती देतील आणि तुम्हाला रिफ्रेशमेंट होईल.
पण मॉडर्न सायन्समध्ये जर आपण बघायला गेलं तर ते काय करते, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन B12 काढतील, याच्यामधलं अजून जे काही मॅग्नेशियम, फॉस्फरस, वॉटेवर जे काही त्यांचं कॅलरीज आहेत त्या ज्या त्या मूल्यांकनामध्ये जे मोजतात, ज्या केमिकल कन्स्टिट्यूटमध्ये ते मोजतात, ते केमिकल कन्स्टिट्यून्स विशिष्ट ते बाहेर काढणार आणि त्याच्यापासून टॅबलेट्स बनवणार. हा फरक असतो. म्हणजे जे आयुर्वेदशास्त्र आहे हे मुळापासून का करतं, तर ते अख्ख्या फळाला तुमचं किंवा अख्ख्या झाडाला काय काय उपयोग झाडापासून तुम्हाला होऊ शकतो ते तुम्हाला शिकवतं, ते तुम्हाला सांगतं, त्याची जाणीव करून देतं. आणि मॉडर्न सायन्स तुम्हाला ते अवेलेबल होत नाही का, मग ही ही टॅबलेट आहे, ही ही घ्या, त्यांनी ती भरून निघेल. पण असं प्रत्येकच वेळेस त्याचं काम होईल असं नाही, कारण ॲक्च्युअल अंजीर अख्खं खाणं आणि न्यूट्रास्युटिकल किंवा टॅबलेट म्हणून अंजीर खाणं यात फरक आहे. म्हणजे आजकाल हळदीच्या पण टॅबलेट्स मिळतात. तुमच्या शरीरामध्ये जर खूप लवकर इन्फेक्शन होत असेल, काही लवकर तुम्हाला जखमा होत असतील, व्रण होत असतील, तर आपण किंवा मग डायबिटीजसारख्या पेशंट्समध्ये सुद्धा आपण काय करतो, हळदीच्या टॅबलेट्स देतो. सेपरेट हळदीच्या टॅबलेट्स मिळतात. अशा सगळ्याच आयुर्वेदिक औषधींच्या टॅबलेट मिळतात पर्टिक्युलर पर्टिक्युलर. तर तसं हे करण्यापेक्षा अख्खं जर तुमच्या प्रकृतीनुसार जर तुम्ही फळ खायला लागला, त्या फळाचे फायदे अनेक आहेत. ह्या फळाचे जे फायदे आहेत ते लहानांपासून वृद्धांपर्यंत आहेत. हे फळ अतिशय उपयुक्त आहे, तुमची स्किन छान ठेवेल. या ऋतूमध्ये तर ते तुम्हाला अगदी तुम्ही कितीही दुपारी थकून आलेला असाल किंवा जॉबवरून आलेला असाल किंवा संध्याकाळची वेळ असेल, तुमच्या शरीरातलं पाणी खूप जास्त कमी झालेलं असेल, तुम्ही 1 किंवा 2 अंजीर खा, लगेच तुम्हाला एनर्जी मिळेल. हे असं उपयुक्त असं अंजीर लहान मुलं जेव्हा खायला शिकतात, खायला लागतात तेव्हा आवर्जून त्यांना द्या. यांनी त्यांचं अंग भरेल, त्यांना एक बळ प्राप्त होईल, वजन वाढेल, तुमचं देखील वजन वाढेल तर वाढेल पण मेंटेन देखील राहील. असं हे उपयुक्त अंजीर नक्की सर्वांनी खा, नक्की सर्वांना आवडेल. आणि सगळ्या ज्या ज्या कंडिशन्स आहेत, जिथे जिथे त्याचं वर्णन आहे, जिथे जिथे त्या आपल्याला अनुभव येतो आपल्यामध्ये काय कमतरता आहे, त्या त्यानुसार या फळांचा वापर करत जा, जागरूक होऊन वापर करत जा, आयुर्वेदाचा अभ्यास करून त्याचा वापर करत जा आणि निरोगी राहा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे Pisadevi dr. Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.